गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे पंधरा नोव्हेंबर आणि आज काही गेस्ट आहेत आपल्याकडं. दोनच गेस्ट आहेत, सिनियर सिटीजन आहेत. तर बरोबर सात वाजलेत, आपण जुन्नरमध्ये पोहोचलोय. कस्टमरला फोन केलता, कस्टमर एक पाच दहा मिनिटामध्ये पोहोचत आहेत. आत्ता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर उभा आहे मी. इथनं आता आपण कस्टमरला पिक करणार आणि लगेच निघणार शिवनेरीवरती. आत्ता सकाळी जास्त गर्दी नसेल, त्याच्यामुळे शिवनेरीवरचे खूप छान सीन सुद्धा आपल्याला शूट करता येतील, ते मी तुम्हाला पुढे दाखवलंच. Good morning. नाही, गाडी घेतो माझी, मी चालू पुढे सरळ. हो हो. तर फायनली आता आपण गेस्टला घेतलं, थोडा उशीर झालाय, ऑलमोस्ट साडेसात वाजले. तर आत्ता आपण निघतोय शिवनेरीकडे. मधनं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मध्ये रत्नखिंड लागते एक कुसूरची आणि मग पुढे शिवनेरी. फार जवळ, अगदी दोन दीड ते दोन किलोमीटर अंतर असेल. रस्ता चांगला आहे, बऱ्यापैकी वरपर्यंत गाडी जाते. पटकन आता आपण पार्किंगला पोहोचू, गाडी लावू आणि चढायला सुरुवात करू, कारण की ऊन झाल्यावर पुन्हा परत त्रास होतो. आता ज्या रोडने आपण जातोय तो रोड देखील खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही अगदी उन्हात जरी आलात तरी सगळा सावलीने वेढलेला असतो, दोन्ही बाजूने झाडं आहेत आणि खूपच छान. बरीचशी मुलं फोटोशूटसाठी पण इथे येतात आणि हा नजारा पण खूप छान दिसतो.
फायनली शिवनेरी घाटाच्या पायथ्याला आपण पोहोचलोय. गाडी पार्किंग करतोय आणि त्यानंतर ना आता आपण वरती निघूयात. एकूण सात दरवाजे आहेत, ते दरवाजे पार करून आपण पुढे जाणार आहोत. आज आपल्यासोबत सिनियर सिटीजन आहेत, त्यामुळं आपण फार घाई करणार नाही आहे. त्यांच्या कम्फर्टने अगदी व्यवस्थित सगळे दरवाजे व्यवस्थित पाहून त्यांना माहिती देऊन आणि मग आपण आज पुढे निघणार आहे. कॅमेरा फ्रेंडली आहात ना, काय प्रॉब्लेम नाही?
हो हो.
मी नंतर ना जसा वेळ मिळेल तसं नंतर शूट करेल आणि एखादा व्हिडिओ अपलोड करून हे तुम्हाला लिंक देईल मी.
हो.
हां, तुम्ही कुठनं, पुण्यात ना? काय प्रोफेशन वगैरे?
मी कंपनीमध्ये असतो कामाला.
अच्छा
त्या पण कंपनीत असतो. माझं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके. काल मी माझी ओळख तुम्हाला दिलीच आहे.
हो.
मी जुन्नरचाच आहे, Omkar Dhake, वय चोवीस.
ओके. हं.
आता ॲज अ tour guide काम करतो.
बर.
त्यासोबत माझ्या बऱ्याचशा ग्रुप्स असतात, इव्हेंट असतात जुन्नरमध्ये आणि बाहेर बऱ्याच ठिकाणी.
बर.
त्यासोबत मी माझी एक कॅम्प साईट पण चालवतो. थांबा, ओके. थोडा वेळ थांबू आपण, इथली थोडीशी माहिती तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर आपण पुढे जाऊ.
हो.
इथं थोडंसं तुम्ही बसा वाटलं तर.
नाही, ठीक आहे.
मी बसते.
हां हां, हा आपला पहिला दरवाजा आहे, महादरवाजा.
बर.
असे एकूण सात दरवाजे क्रॉस करत आपण पुढे जाणार आहे. त्याच्यापैकी हा फर्स्ट गेट, याला महादरवाजा, मेन गेट, मुख्य दरवाजा अशी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तुम्ही पुण्याचे आहात तर तुम्ही शनिवारवाडा ऑब्व्हियसली पाहिला असेल.
बरोबर.
हा दरवाजा पहा, याचं जे डिझाईन आहे ते आणि शनिवारवाड्याचं सेम आहे.
हां. सेमच आहे.
त्याला महिरप असं म्हणतात. इथून आपण ही भिंत आपण लगातार त्या दरवाजापासून पाहिली.
बरोबर.
ही भिंत, याला तटबंदी असं म्हणतात. त्यानंतर हे जे आहे याला बुरुंज असं म्हणतात आणि याच्यामध्ये तोफ ठेवलेली असायची.
बरोबर.
ही तटबंदी जी आहे तुम तुम्हाला ती साधारण पहिल्या दरवाजापासून सुरू झाली, संपूर्ण किल्ल्याला वेढा मारून अगदी तत्सम त्याच एरियामध्ये परत येते, म्हणजे सगळ्या किल्ल्याला ती असते. आणि ज्या रस्त्याने आपण आता चाललोय तो एक रेग्युलर चालायचा रस्ता सुद्धा काही किल्ल्यांवरती असे रस्ते गस्तीचा मार्ग म्हणून प्रसिद्ध असतात की तिकडनं गस्त घातली जायची. साधारण हे जे आहे इथनं याच्यामध्ये एक तोफ ठेवलेली असायची.
हं.
हा जो की आता रिस्टोर्ड आहे, हा बुरुंज पडला होता, नंतरच्या काळामध्ये ॲज it is बांधण्याचा प्रयत्न केला. ह्या परत सेम दे देवळ्या आपण तिकडं पाहिलं त्या, पण ह्या आकाराने मोठ्या आहेत.
बरोबर.
एका वेळेस चार पाच लोक आरामात झोपू शकतात.
हाईट पण जास्ती आहे ना.
हो,
ग्रेट.
इकडे कबुतरं वगैरे नाही आहेत ना?
कबूतर नाही, अजिबात नाही.
Very good.
सिटीमध्येच जास्त येते कबूतर, पारवे.
हम्म.
इथे चालताना आणि आपल्याला आता लेफ्ट साईडला काही गार्डन दिसते, काही अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, काही पूर्ण झाली आहेत.
हो, बांबूचे आहे ना हे?
हो हो हो. अ, तुमचं मूळ गाव कोणतं, पुणेच का?
पुण्यातच आहे. म्हणजे तसं कोकणातले आहे आम्ही, पण अं, दापोलीच्या जवळ.
अच्छा. अरे वा, अरे वा, मस्तच.
पण अं, कित्येक म्हणजे पाच सहा जनरेशन पुण्यातच मायग्रेट झालेले.
अच्छा अच्छा अच्छा. हे पहा, इथे एक गोष्ट आहे, अ, तुम्ही ओळखत असाल, जातं आहे बेसिकली.
ते जातच दिसते.
बरेचसे लोक खोट्या अफवा किंवा खोट्या गोष्टी सांगतात की हे जिजाऊंचं जात आहे म्हणून, पण तसं जर पाहिलं तर जिजाऊ म्हणजे त्या पण एक माणूस होत्या आणि एक लेडी एवढं मोठं जातं हँडल नाही करू शकत.
फिरवू शकणार नाही आणि राजघराण्यातले लोक तर नक्कीच करत नसणार,
हां, हो हो हो. तर अ, ती चुकीची गोष्ट आहे. बरेचसे लोक ते हो त्या काळातलं असावं.
पण त्या काळातलं असं असू शकतं.
अ, याचा वापर जो आहे तो चुन्याचा घाणा आता आपण पाठीमागं जो पाहिला तो जमिनीमध्ये असायचा, त्याच्यामध्ये याचा वापर व्हायचा.
हम्म हम्म हम्म.
अ, ह्या जात्याचा हे उभं ठेवून मग फिरवलं जायचं. सेकंड थिंग, जेव्हा वॉर कंडिशन असेल अ, त्यावेळेस जे आपले सोल्जर्स असतात असतात त्यांना फूड जास्त लागतं. म्हणजे एरवी जर कोणी एक भाकर खात असेल तर इन वॉर सिच्युएशन त्याला दोन भाकरी किंवा अडीच तीन भाकरी लागणार. तर त्यावेळी अ, पिठाची गरज पण जास्त आपल्याला. इथलं आपल्या आपलं जेवण काय इथलं की बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी वगैरे, तर जास्त प्रमाणात पीठ अ, पिठाचं अ, याच्यातनं प्रोडक्शन व्हायचं. छोटा जात्यातनं कमी पीठ निघेल, याच्यातनं जास्त पीठ निघेल, म्हणून अशा प्रकारचं हे सैनिकांच्या मार्फत पण फिरवलं जायचं युद्धाच्या वेळी.
बरोबर.
असे दोन उपयोग याचे. आता आपला हा दुसरा दा सॉरी चौथा दरवाजा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण महादरवाजा पाहिला, त्यानंतर गणेश दरवाजा, नंतर पीर दरवाजा आणि आता हत्ती दरवाजा.
मग गणेश दरवाजा, पीर दरवाजा आणि हा हे पाणी काय जवळ.
हे पाणी फिल्टरचं आहे, पाहिजे फिल्टर आहे,
अच्छा.
खालून आणलंय ते, वरती प्लांट आहे, तिथून ते फिल्टर होऊन मग जागोजागी बसवलेत ते असं येत.
हो हो. बघू, मला थोडंसं पाणी प्यायला पाहिजे.
हा आपला पुढचा दरवाजा.
शिवाई देवी दरवाजा. आपण पहिला दरवाजा पाहिला, त्याचं बांधकाम आणि याचं बांधकाम बरंचसं सेम भासेल तुम्हाला. थोडंसं पुढे यावं म्हणजे ऊन लागणार नाही वाटलं तर. याला पण पेशव्यांनी
आणि इकडून असं ओपनिंग आधीपासून आहे का नंतर काढलं?
नाही, हे आधीपासून आहे. हा रोड थोडासा पुढे खाली जातो, खाली गस्तीचा मार्ग तुम्हाला जो म्हटलो तिकडे, आणि काही केव्ज आहेत तिकडे जातो. तर पेशव्यांनी याचं बांधकाम केलेलं आहे. पहिला दरवाजा आणि हा हा साधारण एकाच कालखंडातला आहे आणि याच्यावरती पण मेहरप आहे, त्याच्यावरनं पेशवे आपल्याला लगेच इंडिकेट होतात. तर आपल्या काउंटिंगमधला हा आपला पुढचा दरवाजा शिवाई देवी दरवाजा. इथून आता आपण पुढे जाणार आहोत आतमध्ये. आतमध्ये शिवाई मातेचं मंदिर आहे. शिवाई देवी ही डोंगर कोळ्यांची कुलदेवता तिला म्हटलं जातं, किंवा इथली ती गडदेवता पण आहे शिवाई देवी. आणि आपलं भाग्य इतकं थोर आहे की आपण शिवाजी महाराजांना पाहिलं नाही आहे किंवा आपण त्यांना त्यांच्यासोबत सहवासात आपण कधी राहिलो नाही आहे. पण आज ज्या मंदिरामध्ये तुम्ही जाताय त्या मंदिरामध्ये शिवाजी महाराज जेव्हा जिजामाता प्रेग्नेंट होत्या तेव्हा त्यांच्या पोटामध्ये जेव्हा शिवाजी महाराज होते तेव्हा पण जिजामाता इकडे यायच्या. नंतरच्या काळामध्ये जिजामातांना मातांनी शिवाजीराजांना जन्म दिला तेव्हासुद्धा लहान बाळाला घेऊन त्या इथे यायच्या. शिवाजी महाराज कल्पना करा की लहान बाळ असेल, सहा महिन्याचं, आठ महिन्याचं, वर्षभराचं, ते कसं दुडू दुडू पळतं इकडं तिकडं, खेळ लप हे कर ते कर. तर ती लेणी जी आहे, ते मंदिर जे आहे त्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. आपण महाराजांना पाहिलं नाही आहे, पण आपण थोड्या वेळ बसू तिकडे, तुम्ही महाराजांना नक्कीच फील करू शकता.
फील करू शकतो. बरोबर.
आणि हे मी म्हणतो ही जगातली सर्वोच्च भावना असेल.
बरोबर.
तर आपण जाऊया आतमध्ये आता.
मला एक मिनिट, इथला फोटो घेतो. कॉर्पोरेट्समध्ये काम केलं, मद्रासमध्ये.
नाही.
विशेष सर्व्हिस करते फार्मा कंपनी.
अच्छा.
आमचे आहेत चांगले डिस्ट्रीब्युटर आहेत आमचे.
होय, कुठली कंपनी?
आयसेन फार्मास्युटिकल,
आयसेन फार्मा.
अच्छा अच्छा अच्छा.
मराठी बेस आहे.
बरोबर बरोबर. कॅरी ऑन करूया.
येस, चला. दीदी तुझं नाव काय म्हटली ग?
गार्गी.
गार्गी. किचनमध्ये जाते का तू?
स्वयंपाकघरात.
स्वयंपाकघरात जाते? स्वयंपाकघरात पाणी कसं येतं तुमच्या?
बेसिनने येतं आणि फिल्टरमधून.
बरं, बेसिनपर्यंत पाणी कसं येतं?
अ, पा पाण्याच्या टँकमधून.
हां, पाण्याच्या टँकमधनं, पाण्याच्या टँक ते बेसिन मध्ये पाणी कसं काय येतं?
अ, ते अ, चौकात काहीतरी आहे.
चौकात नव्हे, आपल्या घरात.
नाही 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 नाही,
आपल्या घराच्या टँक पासून बेसिनपर्यंत पाईप.
कसं येतं?
हा हा टँक पासून
कसं येतं पाणी?
हं.
पाईप आहे.
पाईपाने येतं ना?
हा.
कसा कसा पाईप आहे?
हम्म, प्लास्टिक.
म्हणजे प्लास्टिकचा आहे का लोखंडाचा आहे?
हा, प्लास्टिकचा.
बरं, अं, तुला माहिती का, आमच्या घरी इथनं एक पाच किलोमीटरवरती माझं घर आहे आणि आम्ही मातीचे पाईप बनवलेत आणि आम्ही मातीचे पाईप विकतो. तर समजा मी तुला म्हटलं की मातीचा पाईप आहे तुमच्या घरी बसव, तू बसवशील का? तुला आवडेल का बसवायला?
मातीचा.
पण ते रिस्की आहे ना, मातीच्या पाईपातनं पाणी कसं वाहणार? म्हणजे समजा मातीचा तू एखादा गाळ करून पाईप केला, त्यातनं पाणी सोडलं तर तो पाईप फुटून जाईल ना, तो पाणी वाहणार कसं?
हम्म. हो.
प्लास्टिक कसं तुटत नाही, लोखंड तुटत नाही, तसं माती तुटणार ना.
<clears throat> बरोबर. तसं हे जे आता आपण पाहतोय हे एक घर म्हणूयात आपण याला, याला सरकारवाडा असं म्हणतात. आणि इथं मातीचे पाईप आहेत, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही. हे पहा इथं हे जे आहेत याला खापरी पाईपलाईन असं म्हणतात. पूर्णपणे आतला लेअर जो आहे तो मातीचा लेअर आहे, माती भाजली आहे.
हां.
मध्ये एक लेअर आहे तो सिमेंटचा आहे, पुन्हा परत बाहेरनं एक मातीचा लेअर आणि पुन्हा सिमेंटचा लेअर, असं करून सगळ्या वास्तूमध्ये पाणी फिरवलंय.
पण मग तुमच्या घरात पण तुम्ही तसंच केलं?
नाही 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 हा, नाही नाही नाही
नाही, आता म्हणलात म्हणून मला वाटलं की
हो, मला पण वाटलं खरंच
मी
हां.
आहे की काय.
नाही नाही मी गार्गीची गंमत करत होतो.
डॉक्टर स्मिता अजित राडे. आम्ही पलूसवरून आलेलो आहोत. अष्टविनायक दर्शनासाठी खरं तर आ- आलेलो होतो. लेण्याद्री बघितला त्यावेळी समजलं की शिवनेरी खूपच जवळ आहे आणि मुलांना अ, महाराजांनी आपल्या महाराष्ट्रासाठी काय केलं आहे हे बघायला मिळावं आणि शिवनेरीला अ, जिथे महाराजांचा जन्म झाला अशा ठिकाणी आपला आपले पाय लागावेत म्हणून आम्ही शिवनेरीकडे वळलो. अ, चौकशी केली तर इथे अ, प्रॉप गाईड आहे अशी काही कल्पना नव्हती, म्हणून आम्ही स्वतःहूनच बघायला सुरुवात केली. तर अ, आमचं नशीब खूपच बलवत्तर आणि म्हणून लागू फॅमिलीने अ, ओमकार म- म्हणून आहे त्यांना ऑनलाईन बुकिंग केलेलं होतं गाईडसाठी आणि त्यांची आणि आमची लगेचच भेट झाली आणि त्यांनी आम्हाला शिवनेरी खूप सुंदररित्या समजावून सांगितला आणि प्रत्येक माहिती अगदी खूप चांगल्या पद्धतीने सांगितली आणि अ, शिवनेरीला आल्याचं आमचं अ, सफल झालं असं आम्ही अ, समजतो. इथून पुढे कुणालाही तुम्हाला शिवनेरीबद्दल किंवा इतर गडांबद्दल काही माहिती हवी असेल किंवा गाईड म्हणून हवी असेल तर ओमकार यांचं मला असं वाटतं की ऑनलाईन बुकिंग चालू असतं आणि पुढच्या वेळीचे गड बघण्यासाठी आम्ही नक्कीच ओमकारला ऑनलाईन बुक करून मगच गड ग- बघायला जाऊ. धन्यवाद. Thank you.
हा आपला कडेलोट पॉईंट, जसं मी तुम्हाला वरती सांगितलं की पनिशमेंट पॉईंट, जर कोणी चुकीचं काम केलं, चला पुढे, जर कोणी चुकीचं काम केलं तर त्याला शिक्षा द्यायची.
हां.
कोणी जर गुन्हा केला तर त्याला शिक्षा द्याय द्यायची, तर त्याला इथपर्यंत आणायचं आणि इथून आणून मग त्याला त्याचा कडेलोट करून टाकायचा.
बरोबर. बरोबर.
आपल्याकडे तशी एक म्हण पण आहे, शांत बस नाही तर तुझा कडेलोट करेल, तसं.
बरोबर.
तर इथून मग त्या आतमध्ये घेऊन जायचं त्याला आणि खाली फेकून द्यायचं.
बापरे.
नमस्कार मित्रांनो, तर आता फायनली आपण शिवनेरीच्या शेवटच्या पॉईंटला पोहोचतोय, कडेलोट पॉईंटला. जस्ट आता आपण कडेलोट पॉईंट पाहिलाय आणि आता आपण खाली उतरतोय. श्री लागू सर आणि मॅडम आज आपल्यासोबत होत्या. आपण आज अकरा वाजले साधारण, सकाळी सात वाजल्यापासून शिवनेरी पाहतोय. सगळ्यात पहिल्यांदा सरांना विचारूयात तुमचा अनुभव कसा होता, तुम्हाला शिवनेरी कसा वाटला, आणि मॅडम तुम्ही पण तुमचा अनुभव सांगा.
नमस्कार मित्र, आज आम्ही काल अ, जुन्नरमध्ये आलो ओझरचं दर्शन घेऊन गणपतीचं, आणि आज आम्ही प्लॅन केलेलं होतं की सकाळच्या लवकरच्या प्रहरी अ, शिवनेरी दर्शन, की जे अतिशय ज्याचं पावित्र्य आणि महत् महात्म्य अवर्णनीय आहे, की ज्याचं आपण वर्णनही करू शकत नाही, कारण आपल्या सगळ्यांचं जे दैवत आहे संपूर्ण भारत मातेचं, हे शिवाजी महाराज, तर त्यांचं हे जन्मस्थान असलेलं हे पवित्र भूमी जी आहे शिवनेरी, तर याचं दर्शन करणं आणि त्याचं व्यवस्थित माहिती घेणं या उद्देशाने काल आम्ही तिथे राहिलो होतो. तर त्या तिथले शिवनेरी फोर्ट व्हॅली रिसॉर्टचे जे ओनर आहेत अ, श्लोक यांच्याकडनं, तर त्यांच्याकडनं आम्ही श्री ओमकार यांचं माहिती घेतलेली होती. त्यांच्याशी काल बोलणं करून आम्ही आजचं वेळ ठरवून घेतली आणि लवकरचं वेळ ठरवल्यानंतर एक फ्रेश मूडमध्ये संपूर्ण किल्ल्याची संपूर्ण पाहणी करता येईल असं प्लॅन केलेलं होतं. आणि त्याप्रमाणे आमचा सगळा प्रवास सुरुवात आणि आता ह्या शेवटच्या टक्क्यावर की जो कडेलट पॉईंट आहे, की ह्या किल्ल्यावरचं शेवटचं टोक आहे, या इथपर्यंत आम्ही पोहोचलो. इथनं आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. ओमकार यांचं जे पूर्णपणे मार्गदर्शन आम्हाला या किल्ल्याच्या माहितीबाबत लाभलं, त्यामुळे आम्ही खरोखरीच म्हणजे आम्हाला भाग्यवान समजतो, कारण किल्ल्याची पूर्णपणे माहिती आम्हाला म्हणजे सातवाहन कालापासून हा किल्ला कसा घडत गेला ते, आणि पार पेशव्यांनी त्यांची पहिली जे दार बांधलेलं आहे, पहिलं आणि तिसरं जे दार बांधलं आहे, याला कमानी दरवाजा म्हणता येऊ शकेल. बंद झालं ना
हां, शिवाई दरवाजा
ते, बंद झाले.
नाही चालू आहे.
तर त्याची पूर्णपणे आम्हाला माहिती कळाली व्यवस्थितपणे, तर हे नक्कीच उल्लेखनीय आहे. आणि आप परत तुम्हीसुद्धा येताना ओमकार किंवा अजून ह्या ओमकारचंच आम्ही रेकमेंडेशन देईन की फार छान माहिती त्यांनी दिलेली आहे, सखोल माहिती दिली आहे की जेणेकरून त्यांनी पूर्ण इतिहासाचा प्रवास आम्हाला घडवला. तर ह्याचीच संधी तुम्ही पण घ्या आणि आपल्या शिवरायांच्या जन्मभूमीचं पूर्णपणे आधीची आणि नंतरची माहिती करून घ्या. धन्यवाद.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
अ, नमस्कार मित्रांनो, आम्ही शिवनेरीला काल प्लॅनप्रमाणे ओझरमध्ये आलो. ओझरचं दर्शन करून शिवनेरीला आज सकाळी लवकरच्या अ, म्हणजे प्रातःकाळी असं म्हणून म्हणता येणार नाही, पण साडेसातच्या नंतर सुरुवात केली. ओंकार यांचा रेफरन्स आम्हाला अ, श्लोक यांच्याकडनं, शिवनेरी रिसॉर्ट म्हणून आहे त्यांच्याकडनं मिळाला. आणि शिवनेरीला आज अ, अप्रतिम असं त्यांनी आम्हाला गायडन्स दिला. सगळ्या गोष्टी अगदी अ, व्यवस्थित, म्हणजे पूर्णपणे असं प्रत्येक पॉईंटचं महत्त्व म्हणतो आपण तसं व्यवस्थित आम्हाला सगळं त्यांनी सांगितलं. त्यांच्याशिवाय हे शक्यच झालं नसतं, कारण आपण एखादा गड येतो आणि जनरल बघून परत जातो, म्हणजे त्याच्यात काय एवढं आपल्याला माहिती, सगळ्याची माहिती होते असं नाही आहे. पण आज ओंकारसारख्या म, मित्रामुळे आम्हाला सगळं त्यांचं सगळं इथलं महत्त्व कळलं. त्यामुळे तुम्ही पण असंच अ, शिवनेरीचं दर्शन लवकरात लवकर करा. शिवजन्मभूमी आहे, त्याचा फायदा म्हणजे त्याचा लाभ आपण जे म्हणतो शिवरायांचं जन्मभूमी, ते फार अप्रतिम बघायला मिळालं आम्हाला आणि त्याची माहिती मिळाली, त्यामुळे फारच छान वाटलं, अप्रतिम. Thank you.
तर अशा प्रकारे आपला शिवनेरी किल्ला पाहून झाला. आता आपण किल्ल्यावरनं खाली उतरतोय. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. तुम्हाला जर शिवनेरी पाहायचा आहे, तुम्ही प्रत्यक्ष इथे येणं आवश्यक आहे. त्यामुळं काही बाबींवरती मी मुद्दा म्यूट करून किंवा काही जागी पूर्ण शॉर्ट्स न दाखवता व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्हाला शिवनेरी खरंच पाहायचा आहे, तुम्ही इथे शिवनेरीवरती या. आपण सोबत अजून छान प्रकारे किल्ला पाहूयात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जुन्नरला येत आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्हाला कॉन्टॅक्ट नक्की करा. स्क्रीनवरती आमच्या इंस्टाग्राम हँडल्स आणि मोबाईल नंबर डिस्प्ले होत आहेत, तिकडनं तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. Jai Shivray.
पावणे तीनला घरातून निघणार आहे. पावणे तीनला पोहोचायचं. पावणे तीनपर्यंत पोहोचतील ना म्हणजे.